पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळतं. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती भारताकडून केव्हाही युद्धाची सुरुवात होऊ शकते या विचारानं पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळालंय, ज्यामुळे बिथरलेल्या पाकिस्तानी नेत्यांकडून वारंवार अणुयुद्धाची भाषा सुरू आहे. पण घर में नहीं दाना और अम्मा पुऱ्या पका रही है अशी अवस्था असणारा पाकिस्तान भारताला पुरता घाबरलाय, यात कोणतंही दुमत नाही. अशा परिस्थितीत भारताने उद्या म्हणजे सात मे रोजी देशभरातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यात मॉकड्रिल आणि ब्लॅकआउट घेण्याच्या सूचना दिल्या. पण मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय असतं, ते का आणि केव्हा घेण्यात येतं, याआधी कधी घेण्यात आलंय, उद्याच्या मॉकड्रिलमध्ये maharashtraतील किती जिल्ह्यांचा समावेश असून त्यांची कॅटेगरी कोणती आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर मॉकड्रिल म्हणजे काय असतं याची माहिती घेऊयात. थोडक्यात सांगायचं झालं तर मॉकड्रिल म्हणजे संकटाच्या काळात काय करावं याचा सराव. मॉकड्रिलमध्ये कृत्रिम पद्धतीनं आपत्तीजनक परिस्थिती निर्माण केली जाते आणि त्या परिस्थितीत नागरिक, सुरक्षा यंत्रणा, वैद्यकीय सेवा, अग्निशमन दल, पोलीस यंत्रणा आणि लष्कराची काय कृती असेल याचा सराव करण्यात येतो. हा सराव अगदी संबंधित परिस्थितीत हुबेहूब असतो. आता ब्लॅकआउट म्हणजे काय, तर थोडक्यात सांगायचं झाल्यास युद्ध काळात शत्रू राष्ट्राच्या हवाई दलाला आपल्या देशातील गावांचं लोकेशन कळू न देण्यासाठी त्या ठिकाणी पूर्ण अंधार करण्यात येतो. अगदी मेणबत्ती सुद्धा न पेटवण्याच्या सूचना संबंधित गावांना देण्यात येतात. पाच मे रोजी भारत पाक सीमेवरील नॅशनल हायवे एकच्या गावांवर ब्लॅकआउटचा सराव करण्यात आलेला होता. तर सात मे रोजी केंद्र सरकारकडून दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांना मॉकड्रिल आणि ब्लॅकआउट घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. काल पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री अमित शहांनी सुरक्षा यंत्रणांची बैठक घेत अगदी अर्ध्या तासात या संबंधीच्या सूचना दिल्या होत्या. तर आज म्हणजे सहा मेच्या सकाळी मॉकड्रिल होणाऱ्या दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांची रेकी सुद्धा करण्यात आली आहे. तिथल्या सुरक्षा यंत्रणांची तपासणी केली गेली आहे. तसंच मॉकड्रिलला सामोरं जाणाऱ्या दोनशे चव्वेचाळीस शहरांची कॅटेगरीनुसार विभागणी देखील करण्यात आली आहे. त्यात maharashtraच्या सोळा शहरांचा समावेश आहे. तर ती शहरं कोणती त्याची एक एक करून माहिती आपण सध्या घेऊया. तर कॅटेगरी ए मध्ये maharashtraतील तीन शहरांचा समावेश आहे, ज्यात मुंबई, त्यानंतर पालघर जिल्ह्यातील उरण आणि रायगड जिल्ह्यातील तारापूर या शहरांची नावं येत आहेत. या तारापूरमध्ये अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलाय. तर कॅटेगरी बी मध्ये पाच जिल्ह्यांची नावं घेण्यात आली आहेत, ज्यामध्ये ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, रायगड आणि नाशिकचा समावेश आहे. यात नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर, मनमाड तर रायगड जिल्ह्याच्या रोडा आणि थळ वायशेत शहरांना अतिमहत्व देण्यात आले. यात मनमाडमध्ये रेल्वे जंक्शन असल्यामुळे मनमाड शहराचं सुद्धा नाव घेण्यात आले. आता कॅटेगरी सी च्या बाबतीत बोलूयात. यामध्ये छत्रपती sambhajinagar, भुसावळ, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा शहरांची नावं आहेत. भुसावळमध्ये रेल्वे जंक्शन असल्यामुळे देखील भुसावळचं नाव या यादीमध्ये आहे. या शहरांमध्ये उद्या रस्त्यावरती लष्कराच्या तुकड्या आणि इतर सैन्य वस्तू दिसण्याची सुद्धा शक्यता आहे. तसंच अवकाशात हवाई दलाची परेड आपल्याला बघायला मिळू शकते.
तर शहरात काही काळ वाहतूक आणि इंटरनेट देखील बंद केलं जाऊ शकतं. तसंच मॉकड्रिल दरम्यान जवळपास अर्धा तास सायरन वाजत राहण्याचा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आलाय. त्याशिवाय समुद्र किनाऱ्यावर असणाऱ्या शहरातील नागरिकांना समुद्रात नौदलाचं जहाज किंवा पाणबुड्या सुद्धा दिसू शकतात. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मॉकड्रिलमध्ये लष्कराव्यतिरिक्त कुणाकुणाचा सहभाग असेल? तर यामध्ये स्थानिक पोलीस प्रशासन, होमगार्ड, राष्ट्रीय कॅडेट कॅम्प, राष्ट्रीय सेवा योजना, नेहरू युवा केंद्र संघटना आणि शाळा महाविद्यालयातून स्वयंसेवी म्हणून भाग घेणारे विद्यार्थी यांचा देखील उद्याच्या मॉकड्रिलमध्ये सहभाग असणार आहे. आता मॉकड्रिल करण्याचा उद्देश नेमका काय? तर आपत्ती किंवा हल्ल्याच्या परिस्थितीत कोणत्या व्यक्तीला काय करायचं हे मॉकड्रिलमध्ये ठरवता येतं. तसंच या सरावामुळे सामान्य नागरिक आणि यंत्रणांमध्ये समन्वय वाढतो. शिवाय देश अशा परिस्थितीत साधन सामग्री आणि उपाययोजना करण्यासाठी कार्यक्षम आहे का याची देखील तपासणी होते. तर चुका आणि कमतरता ओळखून त्यामध्ये बदल करण्यात येतो. तर मॉकड्रिल कोणत्या परिस्थितीत करण्यात येतं याची देखील माहिती पाहूयात. नैसर्गिक आपत्ती जसं की भूकंप, पूर, वादळ आणि या व्यतिरिक्त आग किंवा एखाद्या स्फोटातून वाचण्याचा सराव करण्यासाठी मॉकड्रिल करण्यात येतो. याशिवाय दहशतवादी हल्ला झाल्यास किंवा बॉम्बस्फोट झाल्यास काय करावं, अण्वस्त्र किंवा जैविक हल्ला झाल्यास काय करावं यासाठी सुद्धा मॉकड्रिल हे करण्यात येतो. त्याशिवाय लष्कर युद्ध तयारीसाठी मॉकड्रिल करत असतं. आता असे देखील काही देश आहेत जिथल्या नागरिकांना वारंवार मॉकड्रिल सारख्या परिस्थितीला सामोरं जावं लागत असतं. त्यांच्याबद्दल सुद्धा एक एक करून जाणून घेऊयात. तर सर्वात आघाडीवरती इस्रायल हा देश येतो. इस्रायलला आपल्या स्थापनेपासून युद्धाला सामोरं जावं लागलंय. शिवाय त्यांच्या आसपासच्या अरब देशांशी कायमच तणावाचं वातावरण राहिले. त्यामुळे इस्रायली सरकार देशातील सर्व नागरिकांसाठी रॉकेट अटॅक ड्रिल, युद्ध ड्रिल आणि बॉम्बस्फोट ड्रिलचा सराव करून घेत असतो. दुसरा क्रमांक अमेरिकेचा आहे. नऊ अकराच्या हल्ल्यानंतर अमेरिकेने देखील दहशतवाद विरोधी मॉकड्रिलचा सराव केलाय. तसंच ऑपरेशन व्हिजिलंट गार्डियन आणि अर्बन शील्ड सारख्या ड्रिल्स देखील अमेरिकेत होत असतात. तर तिसऱ्या क्रमांकावरती रशिया हा देश येतो. रशियात नागरिक संरक्षण यंत्रणेअंतर्गत मॉकड्रिल पार पडत असतं. चौथ्या क्रमांकावरती दक्षिण कोरिया आहे. दक्षिण कोरियाला उत्तर कोरियाचा तानाशहा किम जोंग उन कडून वारंवार अणुहल्ल्याची धमकी येत असते. त्याच पार्श्वभूमीवरती दक्षिण कोरियाच्या नागरिकांची अणुहल्ल्यापासून वाचण्यासाठी मॉकड्रिल हे तिथे घेण्यात येतो. तर पाचव्या क्रमांकावरती इराण येतो. अमेरिका आणि इस्रायलकडून हल्ल्याची भीती असल्यामुळे इराणमध्ये मॉकड्रिल घेण्यात येतं. इराणी नागरिकांना बंकरमध्ये लपण्याचा सराव दिला जातो. तसंच ड्रोन आणि सायबर हल्ल्यापासून वाचण्यासाठी मॉकड्रिलचा सराव करून घेतला जातो. आता भारताला देखील मॉकड्रिल काही नवं नाहीये. सत्तरच्या दशकात भारतात मॉकड्रिल झालंय, पण आत्ताच्या पिढीला मॉकड्रिलचा काही अनुभव नाहीये. एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती मॉकड्रिल हे घेण्यात आलेलं होतं. त्यानंतर भारतात युद्ध लढण्याची परिस्थिती काही उद्भवली नाही. एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिलचं युद्ध झालं खरं, पण त्याची व्याप्ती जास्त नव्हती. पण थोड्याफार प्रमाणात भारतात मॉकड्रिल हे होत असतं, पण ते फक्त ठराविक भागांमध्ये होतं.
एकोणीसशे शहाऐंशी आणि सत्याऐंशीच्या दरम्यान ऑपरेशन ब्रास टॅक्सच्या माध्यमातून युद्धासाठी मॉकड्रिल घेण्यात आलेलं होतं. लेफ्टनंट जनरल सुंदर यांच्या नेतृत्वाखाली राजस्थानच्या सीमावर्ती भागात हे ड्रिल पार पडलेलं होतं. त्यात पाच लाखांपेक्षा जास्त सैनिकांनी भाग घेतला होता. त्यावेळी पाकिस्तानने याला युद्धाची तयारी समजून आपल्या सीमेलगत सैनिक सुद्धा तयार केले होते. तर कारगिलच्या युद्धानंतर दोन हजार दोन साली ऑपरेशन प्रहारच्या माध्यमातून मोठी मॉकड्रिल घेण्यात आलेली होती. कारगिल युद्धानंतर पाकिस्तानकडून पुन्हा काही हालचाली होऊ शकतात, त्यामुळे भारताने पश्चिम सीमेवरील राजस्थान आणि पंजाब सारख्या राज्यात मोठ्या प्रमाणात सैनिकी मॉकड्रिल घेतलेली होती. यात भारतीय लष्करांच्या हजारो जवानांनी भाग घेतला होता. तर सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यानंतर प्रत्येक वर्षी समुद्र किनाऱ्यावरच्या सुरक्षेसाठी सागर कवच नावाने मॉकड्रिल घेतली जाते. यामध्ये कोस्ट गार्ड, नौदल, स्थानिक पोलीस आणि मासेमारी करणाऱ्या समुदायाचा सहभाग असतो. तर आण्विक हल्ला झाल्यास तयार राहण्यासाठी दोन हजार तेरा मध्ये दिल्ली, मुंबई आणि चेन्नई या महत्वाच्या ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात आली होती. आता या सगळ्या मॉकड्रिलची व्याप्ती फक्त ठराविक शहरांपुरती होती, पण उद्या होणाऱ्या मॉकड्रिलची व्याप्ती ही पूर्ण देशभरात असणार आहे. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात असं मॉकड्रिल घेतलं जातंय. त्यामुळे सर्वांनी आपल्या आणि आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी मॉकड्रिलला सहकार्य करा. धन्यवाद.